सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माजी महापौर दशरथ पाटील यांनी nashik रोडमध्ये येऊन रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांची आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता पाहणी केली. या खड्ड्यांचा पंचनामा थेट न्यायालयातच होणार आहे. शहरातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. जेल रोड परिसरात तर रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. संपूर्ण शहरातीलच रस्त्यांच्या दुरावस्थेला महापालिकेचा नगरविकास विभागाला जबाबदार धरून पाटील यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर येत्या सोळा ऑगस्टला सुनावणी होणार आहे. त्यावेळी खड्ड्यासंदर्भात वर्तमानपत्रात छापून येणाऱ्या बातम्यांची कात्रणच सादर केली जाणार आहे. त्यासाठी पाटील हे शहरभर फिरत आहेत. सोमवारी ते nashik रोड भागात आले. उपनगर नाक्यापासून त्यांनी रस्त्यावरील खड्डे बघायला सुरुवात केली. उपनगर नाका, कॅनल रोड मार्गे त्यांनी पाण्याची टाकी, भीमनगर प्रेसच्या बाजूचा रस्ता, nashik रोड, वीर सावरकर उड्डाणपूल, सिन्नर फाटा, बिटको चौक, nashik रोड बसस्थानक रस्ता बघितला. त्यावेळी त्यांना रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न पडला. खड्डे बघून संतापही व्यक्त केला. या साऱ्याच खड्ड्यांचा पंचनामा आता न्यायालयात केला जाणार आहे.
म्हणजे इच्छामणी कॅनल रोड, त्याच्या बाजूचा लोखंडे नगरचा मधला जाणारा रस्ता, शिवराम नगरकडे जाणारा मधला रस्ता आपण कॅनल रोडवरूनच दाखवली. त्यानंतर सगळा जेल रोड घेतला, महसूल आयुक्त कार्यालय घेतलंय. त्यानंतर आपण आता आपण तिथून निघालो महसूल आयुक्त कार्यालयाकडनं. आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार तीन मी महापौर असताना हा जो वीर सावरकर नाव दिलेला उड्डाण पूल सव्वा किलोमीटरचा बिगर टोल मुक्त पूल हा उत्तर महाराष्ट्रातलं नाक आहे. हा पंधरा ऑगस्ट दोन हजार तीन ला सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन झालेलं आहे आणि हे ते कुंभमेळ्यात झालेलं आहे दोन हजार तीनच्या. म्हणजे ही आठवण पूर्ण भारत ह्या पुलाकडे पाहतोय. आणि ह्या उड्डाण पुलावर आता तुम्हाला एक दहा फूट देखील रस्ता दाखवा, सगळ्या पुलावरती खड्डे पडलेले आहे. अरे मग महापालिका वीर सावरकरांचं नाव आहे उड्डाण पुलाला नाव, बाळासाहेब ठाकरेंनी पुलाचं उद्घाटन केलेलं आहे, महापौर मी होतो, नितीन ग-, नितीन गडकरी हजर होते या पुलाला उद्घाटनाला, नितीन गडकरी होते. म्हणजे आताचे केंद्रीय परिवहन आणि रस्ते मंत्री हे देखील होते. मला तरी वाटतं गडकरी साहेबांनी एन एस थ्रीच्या आणि प्राधिकरण जे आहे महाराष्ट्र राज्याचं या सगळ्यांना सस्पेंड करून टाकावा आणि आपल्या कारकिर्दीला शंभर गुण घ्यावा.
nashik रोडमध्ये महसूल कार्यालय, पाच जिल्ह्यांचं महसूल कार्यालय, I S P C M P press आहे, इथं अनेक शाळा आहे, तरीही रस्त्यांची एवढी दुरावस्था आहे आणि का काम होत नाही, तुम्हाला काय वाटतं?
ए nashik शहर पाच जिल्ह्यांचं नाक आहे.
कारभारी आहे. nashik शहर हे पाच जिल्ह्यांचं कारभारी आहे. प्रेस झालं, महसूल आयुक्त कार्यालय झालंय. nashik जिल्ह्यामध्ये आपलं मुख्य कोर्ट आहे, कलेक्टर ऑफिस आहे, एस पी ऑफिस आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रातली अपघात होणारी सगळी मंडळी बिचारी गोरगरीब आपल्या सिव्हिलला येतात. त्यामुळे nashik हे नाक आहे आणि नुसतं नाक नाहीये, अख्खा कांदा हसवतोय बी आणि रडवतोय बी. म्हणजे दो आपलं द्राक्षे गोडे करतो आणि शेतकऱ्यांना मारतोय बी. भाजीपाला हे नाक आहे, गुजरातला देखील भाजीपाला आपल्या nashikचा जातोय, अख्ख्या मुंबईला जातोय, देशभर दिल्लीला जातोय आपलं. त्यामुळे nashik हे नाक आहे, हे खड्डे मुक्त करा. नाही तर महाराष्ट्र शासनाने अडीच वर्ष झाले महापालिकेत सत्ता नाहीये कोणाची, प्रशासन आहे, एक त्यांना ठेवा नाही त्यांना ढुंगणावर लात मारून हाकलून लावा. nashik काही पैसे कमावण्याचं माहेरघर नाहीये, nashik हे इतिहास आहे, इतिहासाला गालबोट लावू नका. ही माझी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे माझी विनंती आहे nashikकरांच्या वतीने.
खड्डे जर.